Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जमियत उलेमा बाळापूर येथे काही वाड्यांमध्ये दैनंदिन शिक्षण अभियानासाठी शांततापूर्ण रॅली काढण्यात आली. सार्वजनिक धार्मिक शिक्षण जनजागृती अभियान अंतर्गत बाळापूरच्या मक्तब, मदरसे आणि शाळांची मुले मोहल्ला फोर्टिफाईड बेस सिटी आणि बडा मोमिनपुरा, कागजीपुरा, काळेखानीपुरा, छोटा मोमिनपुरा, आझमपुरा, कासारखेड या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहे. तसेच मुलांची रॅली शांततेत काढण्यात आली होती. कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी करण्यात आल्या नव्हत्या. हातात तिरंगा आणि छोटे बॅनर देण्यात आले होते. लहान मुलं 5 जानेवारी ते 11 फेब्रुवारी या कालावधीत परिसरातील संपूर्ण तहसीलमध्ये सर्वेक्षण केले जाणार आहे. बाळापूर तालुक्यात ठिकठिकाणी कार्यक्रम होणार आहे. जमियत उलेमा जिल्हा अकोल्याच्या अध्यक्षांची महत्त्वाची सल्लागार बैठकही बाळापूर येथे होणार आहे. धार्मिक शिक्षण मंडळ जमियत उलामा बाळापूर समितीच्या शाळा, मक्तबो, मदरसांमधून मुलांची रॅली काढण्यात येणार असून जमियत उलेमा हिंदचे मदरसे, मक्तबो शाळांच्या विलिनीकरणाबाबतची रॅली काढण्यात येणार आहे. जमियत उलेमा कमिटीनेही प्रत्येक मोहल्ल्यांमध्ये सक्रिय कसे राहता येईल याची काळजी करण्यावर भर दिला आहे. अल्लाह तुम्हाला मदत करेल आणि चरण दर चरण मार्गदर्शन करेल अशी प्रार्थना मान्यतेच्या गुणांचे वर्णन शांततेतूनच करता येईल असा जमियत उलेमाचा संदेश आहे. बाळापूर जिल्हा अकोल्यात रॅलीच्या माध्यमातून एकतेचा संकल्प करण्यात आला. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.